पाँच छः एंड यहाँ गाइस let's go.
ते बघू शकता भाजी आपली छान शिजलेली आहे. हे बघा, म्हणजे अशी चुरडते म्हणजे बोटाने अशी. तर आता ही अशी पाण्यामध्ये अशी नितळून घ्यायची,
ज़ॉम्बी का बच्चा चिकन के ऊपर बैठा हुआ है।
चांगलं अगदी अंगाचं पाणी छान काढून घ्यायचं.
गाइस लिटरली मेरा हमारा चिकन जॉकी रियल लाइफ में कुछ ऐसा लगता है। एंड भाई देखने में कितना ज्यादा खतरनाक लग रहा है। गाइस एक बार आप ही कमेंट करके बताना आपको ये कैसी लगी।
एका हातात मोबाईल असल्यामुळे मला भरपूर घेता येत नाही आहे, तर फक्त एक छोटा सॅम्पलसाठी दाखवते, बाकीची मी दोन हाताने पिळून
एंडरमैन। ओके सो गाइस अभी टाइम
अशी ह्या डब्यात काढून ठेवणार आहे.
देखने का, तो यार जल्दी से अभी
तर मग तुम्ही पण भाजी अशी आणा, करा
देखते हैं कि हम लोगों को यहाँ पर कौन सा टास्क
आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. भाजीची रेसिपी मी
क्या टास्क मिलता है हम लोगों को।
तुम्हाला लवकरच दाखवेन, म्हणजे व्हिडिओ अपलोड लवकरच करेन. Thank you. Hello, तर इथे तुम्ही बघू शकता भाजी इथे मी कालची भारंगीची पिळून घेतली आहे चांगली व्यवस्थित. आणि ह्या इथं आटला चांगला उकडलेला आहे, ह्या फ्रीजमध्येच ठेवल्या होत्या. आणि आता इथे मी ही भाजी करायला घेते. चला आधी कांदा आपण पहिले फोडणीला टाकून घेऊ. कांदा छानपैकी परतून घेऊया. यामध्ये टोमॅटो वगैरे असं काही घालायचं नाही आहे किंवा मिरची, ही मसाल्याचीच भाजी होणार आहे आपली, कारण ही भाजी तुरट असते. ते मी पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालते, कारण ही भाजी थोडी उग्र म्हणजे तुरट आहे आणि त्याच्यामध्ये आटला घालते म्हणून ही, नाहीतर तुम्ही दोन चार पाकळ्या लसणीच्या ठेचून टाकलात तरी चालेल. आता आपले इथं रेग्युलर मसाले हळद आणि आपला लाल मसाला घातला आहे. भाजी परतून झाली की मग वरनं गरम मसाला घालणार आपण. इथे मी आटला घातला आहे आणि आता त्याचबरोबर ही भाजी पण घालते. तर आता आपण ही भाजी छानपैकी परतून घेऊया. इकडे ही भाजी तुम्ही अशी बघू शकता किती छान प्रकारे मी परतून घेतली आता ह्यामध्ये, आणि वासही छान येतोय. मीठ चवीनुसार घालते, कारण आटलांमध्ये उकडताना मीठ घातलं होतं. आणि गरम मसाला टाकून घेते. आणि अजून एक पाच मिनटं परतून झाली की यामध्ये ओलं खोबरं कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार. तर यामध्ये मी गरम मसाला आणि मीठ टाकून परतून घेतले. आता एक छानपैकी आपण याला वाफ देऊ. तर आपली भाजीत आता मी हे खोबरं टाकते आणि ही भाजी छानपैकी परतून घेते. तर मंडळी तुम्ही पण ह्या रानटी भाज्या त्या त्या सीझनच्या मिळतील त्या खा आणि स्वस्त रहा, मस्त रहा. आणि माझ्या चॅनलला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.